मीन राशीवाल्यांनो, आजपासून तुमच्या आयुष्यात जे सुरू होते ते सामान्य नाही. हा आहे देवकृपेचा, अंतरशक्तीचा आणि नशीब बदलणारा काळ. तुम्ही खूप दिलं, प्रेम दिलं, विश्वास दिला, स्वतःला मागे ठेवून सगळ्यांसाठी उभे राहिलात, पण बदल्यात अनेक वेळा फक्त शांत वेदना मिळाल्या. आता ग्रहांची चाल बदलते, गुरुची कृपा सक्रिय होते आणि विश्व तुम्हाला सांगते, आता तुझी वेळ आली आहे. आजपासून अडकलेलं स्वप्न मार्गी लागतील, थांबलेलं नशीब हालायला लागेल आणि अशा मोठ्या घटना घडतील ज्या ऐकून तुम्ही स्वतःलाच विचाराल, हे खरंच माझ्यासाठीच घडतंय का? शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आजची गोष्ट मीन राशीचं संपूर्ण भविष्य बदलू शकते. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता खुशखबर क्रमांक 1 आहे, अडकलेलं नशीब आणि देवकृपेचा अचानक संकेत. मीन राशीवाल्यांनो, ही पहिली खुशखबर तुमच्या आयुष्यात चमत्कारासारखी वाटणारी आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही एकाच गोष्टीसाठी प्रयत्न करत होतात. कधी मनापासून प्रार्थना केली, कधी स्वतःलाच समजावलं, पण परिस्थिती बदलत नव्हती. मी प्रामाणिक आहे, तरीही माझ्याच बाबतीत असं का, असा प्रश्न अनेकदा मनात आला असेल. पण आता काळ बदलतोय, कारण देवकृपेचा संकेत थेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. अचानक अशी घटना घडेल जी तुमच्यासाठी अशक्य वाटत होती. एखादा थांबलेला निर्णय, रखडलेलं काम, अडकलेली संधी, हे सगळं एका क्षणात पुढे सरकायला लागेल. एखादा फोन कॉल, एखादा मेसेज किंवा एखाद्या व्यक्तीची मदत मिळेल आणि तुम्हाला आतूनच जाणवेल की हे योगायोग नाही, ही देवाची योजना आहे. त्या क्षणी तुमचं मन शांत होईल, डोळे पाणवतील आणि विश्वास पुन्हा जागा होईल. मीन राशीवाल्यांनो, ही खुशखबर फक्त काम पूर्ण होण्याची नाही, तर तुमच्या नशिबावरचं दडपण दूर होण्याचे आहे. जिथे तुम्हाला वाटत होतं की सगळे दरवाजे बंद झाले आहेत, तिथेच एक नवा दरवाजा उघडेल. मीन राशीवाल्यांनो, ही सुरुवात आहे. देवाने तुमचं ऐकले आणि आता तो तुम्हाला स्वतःच्या हाताने पुढे नेत आहे. खुशखबर क्रमांक 2 आहे, आर्थिक दिलासा आणि अपेक्षेपेक्षा जास्त लाभ. मीन राशीवाल्यांनो, ही दुसरी खबर तुमच्या मनावरचं सर्वात मोठं ओझं हलकी करणारी आहे. कारण गेल्या काही काळापासून पैसा हा तुमच्यासाठी केवळ गरज नव्हता, तर चिंतेचा विषय बनला होता. उत्पन्न येत असूनही खर्च जास्त होते, थांबलेली देणी, कर्जाचा ताण किंवा कोणावर तरी अवलंबून राहावं लागत होतं. अनेक वेळा मनात विचारही आला असेल, मी एवढं करत असूनही हातात काहीच का राहत नाही. पण आता ग्रहांची कृपा अशी मिळते की मीन राशीच्या आयुष्यात आर्थिक दिलासा सुरू होतोय. अचानक एखादं थांबलेलं पेमेंट मिळेल, जुनी देणी परत येतील किंवा अपेक्षेपेक्षा जास्त रक्कम हातात पडेल. काही लोकांसाठी तर एका निर्णयामुळे किंवा एका संधीमुळे आर्थिक परिस्थिती पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. हा पैसा फक्त गरज भागवणारा नसून तुम्हाला आत्मविश्वास देणारा असेल. या बदलामुळे तुमचं मन शांत होईल. जे विचार रात्री झोप उडवत होते ते हळूहळू थांबतील आणि तुम्हाला जाणवेल, आता मी स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. ही खुशखबर केवळ पैशाची नाही, तर स्वतःचा विश्वास परत मिळण्याची आहे. आणि एकदा का हा विश्वास जागा झाला की मीन राशीचं नशीब वेगाने पुढे सरकायला लागतं. खुशखबर क्रमांक 3 आहे, मान सन्मान, ओळख आणि अंतर्गत शक्तीचा उदय.
मीन राशीवाल्यांनो, ही तिसरी खुशखबर तुमच्या आत्म्याला स्पर्श करणारी आहे, कारण तुम्ही नेहमी शांत राहिलात, कुणाशी वाद केला नाही, स्वतःच्या वेदना आतमध्येच ठेवून पुढे चालत राहिलात. अनेक वेळा लोकांनी तुमच्या भल्यापणाचा फायदा घेतला, तुमचं योगदान गृहीत धरलं आणि तुमची किंमत ओळखली नाही. त्यामुळे मनात एक बोचरी जाणीव होती, मी इतकं देऊनही मला कोणी का पाहत नाही? आता काळ बदलतोय. ग्रहांची चाल अशी होते की तुमचं काम, तुमची प्रामाणिकता आणि तुमचा स्वभाव लोकांच्या नजरेत येणार आहे. ऑफिसमध्ये, व्यवसायात किंवा समाजात अचानक तुमचं नाव पुढे येईल. एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडून, मार्गदर्शकाकडून किंवा प्रभावशाली व्यक्तीकडून तुमचं कौतुक होईल. काही मीन राशीच्या आयुष्यात तर असा क्षण येईल की त्यांना सार्वजनिकरित्या सन्मान मिळेल, जो त्यांच्या संयमाचा आणि सहनशीलतेचा मोठा पुरस्कार असेल. या मान सन्मानामुळे केवळ बाह्य ओळख मिळणार नाही, तर आतून एक वेगळी शक्ती जागी होईल. तुम्हाला जाणवेल की मी कमकुवत नाही, मी शांत आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमचं बोलणं वजनदार होईल आणि लोक तुमचं मत गांभीर्याने ऐकतील. ही खुशखबर म्हणजे मीन राशीच्या आयुष्यात सुरू होणारा तो काळ, जिथे तुम्ही स्वतःची खरी किंमत ओळखायला सुरुवात करता आणि जगही ती मान्य करतं. आता खुशखबर क्रमांक 4 आहे प्रेम, नात्यांमध्ये समाधान आणि भावनिक उपचार. मीन राशीवाल्यांनो, ही चौथी खुशखबर तुमच्या हृदयाच्या अगदी जवळची आहे, कारण तुम्ही नात्यांमध्ये स्वतःला पूर्णपणे देणारे असता. प्रेम केलं तर मनापासून, विश्वास ठेवला तर डोळे बंद करून. पण याच स्वभावामुळे अनेकदा तुम्हाला भावनिक वेदना सहन कराव्या लागल्या. गैरसमज, दुरावा, तुटलेला संवाद किंवा अपेक्षाभंग यामुळे मनात एक रिकामेपणा निर्माण झाला होता. मी खरंच कुणासाठी महत्त्वाचा आहे का, असा प्रश्न कधी ना कधी मनात आलाही असेल. आता ग्रहांची कृपा अशी मिळते की मीन राशीच्या आयुष्यात भावनिक उपचार सुरू होतोय. ज्या नात्यात दुरावा होता तिथे संवाद सुरू होतोय. मनात साचलेला शब्द बाहेर पडतील, गैरसमज दूर होतील आणि नात्यात ऊब येईल. काही मीन राशीच्या आयुष्यात तर जुना प्रेम संबंध पुन्हा जुळण्याची शक्यता आहे. यावेळी अधिक समजूतदारपणासह जे एकटे आहेत त्यांच्या आयुष्यात अशी व्यक्ती येईल जी तुमच्या भावना समजून घेईल, तुमच्या शांत स्वभावाचा आदर करेल. या बदलामुळे तुमचं मन हलकं होईल, रडू येत होतं ते थांबेल, एकटेपणाची भावना कमी होईल आणि पुन्हा प्रेमावर विश्वास बसू लागेल. तुम्हाला जाणवेल, मी एकटा नाही. ही खुशखबर केवळ नात्यांची नाही, तर तुमच्या हृदयावरती पडलेल्या जखमांवर फुंकर घालणारी आहे. आणि जेव्हा मीन राशीचं नशीब शांत होतं तेव्हा त्यांचं संपूर्ण आयुष्य हळूहळू सुंदर व्हायला लागतं. आता खुशखबर क्रमांक 5 आहे आरोग्य, मानसिक शांतता आणि आत्मिक संतुलन. मीन राशीवाल्यांनो, ही पाचवी खुशखबर तुमच्या आयुष्यात फार खोलवर परिणाम करणारी आहे, कारण तुमच्यासाठी आरोग्य म्हणजे फक्त शरीर ठीक असणं नाही, तर मन आणि आत्मा शांत असणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मागील काही काळापासून तुम्ही आतून खूप थकलेले होता. बाहेरून हसत असलात तरी मनात चिंता, अस्वस्थता आणि भावनिक ओझं साचलेलं होतं. झोप नीट लागत नव्हती, मन सारखं कुठेतरी हरवलेलं वाटायचं. मी स्वतःलाच विसरत चाललोय अशी भावना अनेकदाही आली असेल. आता ग्रहांची कृपा अशी मिळते की मीन राशीच्या आयुष्यात हळूहळू पण ठोस सुधारणा सुरू होते. जुना त्रास कमी होईल, मानसिक अस्थिरता शांत होईल आणि मनावरचं दडपण हलकं होईल. झोप सुधारेल, सकाळी उठल्यावर वेगळीच ताजेतवाने भावना जाणवेल. काही मीन राशीच्या आयुष्यात ध्यान, प्रार्थना किंवा अध्यात्म याकडे ओढ वाढेल, ज्यामुळे तुम्हाला आतून स्थैर्य मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळात तुम्ही स्वतःशी पुन्हा जोडले जाल.
नकारात्मक विचार कमी होतील, स्वतःबद्दलची दया आणि प्रेम वाढेल आणि तुम्हाला जाणवेल की मी ठीक आहे, मी सुरक्षित आहे. ही खुशखबर म्हणजे केवळ आजार बरा होणार नाही, तर मन, शरीर आणि आत्मा यांच्यात संतुलन निर्माण होण्याचे आहे. आणि एकदा काही संतुलन मिळालं की मीन राशीचं आयुष्य आपोआप योग्य दिशेने वाहू लागतं. मीन राशीवाल्यांनो, तुमचं भविष्य नशीब ठरवतं असं तुम्हाला वाटलं तरी प्रत्यक्षात ते तुमची भावना, विचार आणि निर्णय घडवतात. खाली दिलेल्या टिप्स पाळल्या तर तुमचं आयुष्य योग्य दिशेने वेगाने पुढे जाईल. नंबर 1 आहे, स्वतःला कमी लेखणं थांबवा. मीन राशी खूप दयाळू, संवेदनशील आणि समजूतदार असते, पण स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणं ही सर्वात मोठी चूक आहे. तुमची संवेदनशीलता हीच तुमची ताकद आहे. नंबर 2 आहे, नाही म्हणायला शिका. तुम्ही सगळ्यांना आनंदी ठेवता पण स्वतःला विसरता. प्रत्येकासाठी त्याग करणं गरजेचं नाही. स्वतःच्या मर्यादा ठेवा. स्वतःचा आदर केला तर जगही करेल. नंबर 3 आहे, अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. मीन राशीची गट फिलिंग खूप स्ट्रॉंग असते. पहिली भावना नेहमी बरोबर असते. वारंवार विचार बदलू नका. मन जे सांगतं ते ऐकायला शिका. नंबर 4 आहे, भावनांना दिशा द्या. भावनांमध्ये वाहून जाण्याऐवजी लेखन, कला, संगीत, सेवा किंवा ध्यानात वापरा. भावनांना दिशा मिळाली की यश मिळतंच. नंबर 5 आहे, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. तुमचं मन लवकर प्रभावित होतं. सतत तक्रार करणारे, तुमची स्वप्न कमी लेखणारे, ऊर्जा शोषणारे लोक यांच्यापासून लांब राहणं म्हणजे स्वतःचं संरक्षण करणं आहे. मीन राशीवाल्यांनो, आज तुम्ही जे ऐकलं ते केवळ शब्द नाही, तर तो आहे तुमच्या भविष्यासाठीचा संदेश. तुमचं मन शुद्ध आहे, हेतू प्रामाणिक आहेत आणि देवाला अशी माणसं उशिरा का होईना पण रिकाम्या हाताने कधी पाठवत नाहीत. आता गोंधळ संपतोय, आत्मविश्वास जागा होतोय आणि आयुष्याला नवीन दिशा मिळते. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमच्या अंतर्प्रेरणेला ऐका आणि पुढे न घाबरता पावले टाका. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.